वरती फीत कापून या कार्यक्रमाचं उद्घाटन करावं. राईल मॅडम, आटोलीच्या ग्रामपंचायत सदस्य या यांच्या हस्ते हे उद्घाटन संपन्न झालेलं आहे. सर्व विद्यार्थ्यांना पुन्हा शुभेच्छा देते आणि प्रिय खेळासाठी आपण सर्वजण उपस्थित आहात आणि या खेळाचा मनमुराद आनंद लुटता लुटता खेळातून चांगल्या गुणांची जोपासना तुमच्यामध्ये होवो आणि उत्तमरित्या हे खेळ यशस्वी करण्यामध्ये तुम्ही आणि त्याचबरोबरीनं उपस्थित असलेले सर्व पंच या सर्वांनी मिळून हा खेळ उत्तमरित्या मनमुरादपणे खेळायचा आहे आणि आपल्या संघाचा नाव लौकिक करून इथे असलेले जी उत्तमोत्तम अशी बक्षिसं आहे ते तुम्ही तुमच्या संघाला देऊन जायचं आहे.
D J Asif S K K K K K.
Sakre sir देखील इथे उपस्थित आहेत. आपण स्टेजवर उपस्थित राहायचं आहे. मी आमच्या संस्थेचे अध्यक्ष सन्मान्य सनगरे सर यांना विनंती करते की सकरे सकरे मॅडमचं स्वागत होत आहे. यानंतर सकरे सर इथे उपस्थित आहेत, त्यांचं देखील सर गुलाब पुष्प देऊन स्वागत करते.
सोनवी घडघडी शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीने आणि आजी माजी विद्यार्थ्यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित आणि पहिलाच अंडर फोर्टीन चौदा वर्ष वयोगटातील मला वाटतं ही स्पर्धा प्रथमच की आपल्या रत्नागिरी जिल्ह्याचा विचार करता फक्त डेरवणला एक स्पर्धा होते चौदा वर्ष वयोगटाची, त्यानंतर कुठेही चौदा वर्ष वयोगटाला शाळेशिवाय किंवा पावसाळ्याशिवाय खेळण्याची संधी मिळत नाही.
त्यानंतर
आणि आज या ठिकाणी एक पहिली संधी एक सुरुवात केलेली आहे. आणि दुसरं म्हणजे हे उद्याचं भविष्य आहे, या रत्नागिरी जिल्ह्याचं जे भविष्य आहे चौदा वर्ष वयोगटातून खऱ्या अर्थाने खो खोला सुरुवात होते. चौदा, सतरा, एकोणीस आणि ओपन अशा पद्धतीने हे स्पर्धा खेळवले जातात आणि त्याच्यापैकी चौदा वयोगट हा महत्वाचा वयोगट आहे. या गटातूनच आपल्या जिल्ह्याचं तालुक्याचं प्रतिनिधित्व करणारे खेळाडू आपल्याला मिळणार आहेत. सामन्याला सुरुवात झालेली आहे. आपण पेडणेकर हायस्कूल तळवणे हा संघ मैदानामध्ये खेळतोय आणि त्यांना बचाव करण्याची जी जबाबदारी लांजा, दोन्ही लांजा हायस्कूल मधले संघ आहे.
त्यानंतर इथं उपस्थित असलेले दिलीप जोशी साहेब यांचं देखील गुलाब पुष्प देऊन सनगरे सर स्वागत करतायत.
लांजे सुरेख बचाव आहे स्वतःचा, अहो सुरेख पाठलाग आणि
यानंतर होणारा सामना
दिलीप जोशी.
सुंदर डाय मारलेली गडी बाद केल्याचं अपील केलं जात आहे.
यानंतर अमोलजी चव्हाण हे देखील इथे उपस्थित आहेत.
यानंतर होणारा सामना चिपळूण विरुद्ध नाणीज रत्नागिरी.
प्रथम दिलीपजी जोशी यांचं स्वागत होत आहे. त्यानंतर अमोलजी चव्हाण हे देखील इथे उपस्थित झालेले आहेत, यांचं देखील गुलाबपुष्प देऊन सनगरे सर स्वागत करतील.
चिपळूण विरुद्ध नाणीज रत्नागिरी या दोन्ही संघांना पहिला पुकार. चिपळूण विरुद्ध नाणीज रत्नागिरी या दोन्ही संघांना पहिला पुकार.
खो खो या महाराष्ट्राचा आणि भारताचा एक अविभाज्य असा हा खेळ की ज्याच्यातून चापल्य, निष्णात नजर आणि चपळाई.
इकडे बसलाय माहिती आहे इकडे कसं माहिती आहे का, इकडे बसलाय
खो खो म्हणजेच हरिण आणि वाघ यांच्यातलं द्वंद्व म्हणजे खो खो.
ते बसलाय बघ
आक्रमक आणि बचाव, स्वतःचा बचाव करणं, आक्रमण करून एखाद्या वाघाप्रमाणे आपल्या सावजावरती झडप घालणं म्हणजे खो खो खेळणं.
त्याला बोलतो ते होता ते
पाठलाग सुरू झालेला, खो दिलेला आहे, खो देऊ खेळून पुन्हा एकदा एक खो खो मध्ये एक कौशल्य असतं स्वतःचा बचाव करत असताना, आणि पहिला धक्का बसतोय तो लांजा संघाला आणि पहिलं यश, पहिला गुण प्राप्त होतोय तो
सोडला होता परत आहे पाच पाच मिनिटं तसं पण अटॅक पण चांगला, बॅटिंग पण चांगला. आणि लांजातला ना लांजा
पुन्हा एकदा फाऊलची विसल झालेली आहे.
ते म्हणजे ते एक नंबर आहे.
फाऊल फाऊल पूर्ण करून पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात होते. चौदा वर्ष वयोगट या जिल्ह्याचं भविष्य ज्या खेळाडूंच्या हातामध्ये आहे, या जिल्ह्याचं किंवा तालुक्यांचं भविष्य ज्यांच्या हातामध्ये आहे, असा हा उभरते खेळाडू की याच्यातूनच आपल्याला अंडर सेव्हन्टीन, अंडर नाईन्टीन आणि ओपन यासाठी आपल्याला खेळाडू मिळणार आहेत. आणि याच्यासाठी एक सुवर्ण संधी ही जिल्ह्यामध्ये एक वेगळा इतिहास, एक सुवर्ण क्षण म्हणावा लागेल हा, की यांनी एक सुरुवात करून दिलेली आहे. खऱ्या अर्थाने ज्या संघांसाठी, ज्या खेळाडूंसाठी व्यासपीठ आवश्यक आहे, क्रीडांगण आवश्यक आहे, अशाच खेळाडूंसाठी एक नवीन पायंडा या आपल्याला या ठिकाणी सोनवडे माध्यमिक विद्यालय, त्यांच्या सर्व संस्थेचे पदाधिकारी, आजी माजी विद्यार्थी, शिक्षक या सर्वांच्या प्रयत्नातून ही चौदा वर्ष वयोगटातील जिल्ह्यातली पहिली स्पर्धा आहे. आणि खऱ्या अर्थाने एक चांगलं व्यासपीठ, एक चांगला निर्णय या मंडळींनी घेऊन या चौदा वर्ष वयोगटातील खेळाडूंना आपला एक खेळ दाखवण्याची एक सुवर्ण संधी या ठिकाणी प्राप्त करून दिलेली आहे. एक गडीत बाद करण्यात यश मिळतंय, दुसरा अजूनही यश मिळत नाही. खो खो मध्ये सांघिकता असते, सांघिक खो देणं तितकंच महत्वाचं असतं. पाठलाग सुरू झालेला आहे आणि दिशा खेळाडू आणि बाद सुरेखरित्या मारल्याचं अपील केलं जातंय आणि अपील पंचाने उचलून धरलेला आहे. पंच समीर काप विजय कलकुटकी आपल्या जिल्हा महाराष्ट्र खो खो असोसिएशनच्या मान्यतेचे पंचमंडळी आहे. समीर सरांच्या बाबतीत म्हटलं तर या संगमेश्वर तालुक्याचा पहिला खेळाडू, पहिला एक उत्तम प्रशिक्षक, उत्तम कोच आणि उत्तम पंच. आता आक्रमणाची धुरा आहे ते लांजा हायस्कूलकडे आहे आणि बचाव करण्यासाठी आलेला आहे
मलाच बाहेर बसायला ना असं वाटायला लागलं.
पेडणेकर हायस्कूल तळवडे लांजा बचाव करणार आहे.
ए मी उद्या कोच.
यापूर्वी बचाव करताना लांजा हायस्कूलने दोन गुण दिलेले आहेत. बघूया या दोन गुणांचं रक्षण करतो का हा संघ, किंवा याच्यामध्ये आघाडी घेण्यात यश मिळतं का लांजा संघाला. पाठलाग सुरू झालेला आहे. खो खो मध्ये खो देणं आणि स्वतःचा बचाव करणं, सुरक्षितरित्या स्वतःचा बचाव करणं हे अत्यंत महत्वाचं असतं. आणि ज्यावेळेला आक्रमणाची धुरा आपल्यावरती असते ते आक्रमण एक शिस्तबद्ध किंवा आपली जी स्कंद रेषा आहे किंवा फाऊल आहे, हे फाऊल कोणत्याही प्रकारचा फाऊल न होता अचूकपणे आपलं जे स्टेपिंग आहे ते स्टेपिंग चांगल्या पद्धतीने एक घटवून घेतलेलं असतं आणि आपल्याला एक दर्जेदार खेळ या दोन्ही संघांमधून आपल्याला पाहायला मिळतो. आपल्या जिल्ह्यातले चौदा वर्ष वयोगटातील एक दर्जेदार संघ आहे आणि पहिला धक्का बसलेला आहे, पहिला गडी बाद झालेला आहे. पोल मारण्याचा प्रयत्न आहे आणि पोल मारता मारता जो मध्ये जी आडवी पाटी आहे, आडव्या पाटीत स्पर्श झाला की फाऊल दिलेला आहे पंचांनी. आज सलग तिसरं वर्ष या आजी माजी विद्यार्थी आणि सोनवणे हायस्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित हे खो खोचं सलग तिसरं वर्ष आहे. काहीतरी नवीन करण्याची उमेद या मंडळींकडे आहे. दरवर्षी ओपनच्या स्पर्धा घेतल्या जातात, यावर्षी एक नवीन स्पर्धा त्यांनी भर घातलेली आहे, ती म्हणजे अंडर फोर्टीन चौदा वर्ष वयोगट. आणि मगाशी समीर सर म्हटल्याप्रमाणे की पहिला अनुभव आहे या मुलांचा विद्युत झोतात खेळण्याचा. चौदा वर्ष वयोगटातील मुलं आहेत, ओपनची मुलं अनेक स्पर्धांमधून चौडा काढण्याचा प्रयत्न होता, पण सुरेख स्वतःचा बचाव केलेला आणि यावेळेला मात्र स्वतःचा बचाव त्याला करता आलेला नाही. दुसरा धक्का बसतोय सलग. आता बघूया, एक सुरेख हो सुरेख दिलेला आहे, पण त्यावेळेला थोडीशी चूक होते, फाऊलचा व्हिसल होते कलगुटकी सरांची आणि तो फाऊल पूर्ण करून पुन्हा एकदा आक्रमण करण्यासाठी सज्ज होतोय. पुन्हा एकदा यावेळेला पुन्हा एकदा पोल मारण्याचा प्रयत्न आणि पोल मारण्याचा दावा करतोय आणि सुरेखरित्या पोल टाकून तिसरा गडी बाद केलेला आहे. आघाडी घेतलेली आहे, चौथा गडी मारण्याचा दावा करतोय आणि या ठिकाणी पंचांनी अपील उचलून धरलेला आहे, चौथा गडी बाद होतोय. जिल्हास्तरीय चौदा वर्ष वयोगटातील खो खोचा थरार सोनवी घडघडी परिसर शिक्षण प्रसारक मंडळ सोनवडे संचलित माध्यमिक विद्यालय सोनवडे आजी माजी विद्यार्थी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या जिल्ह्यामधला हा पहिला प्रयोग आहे. अंडर फोर्टीनचा हा पहिला प्रयोग आहे आणि निश्चितच अखंड जिल्ह्यामध्ये हा आदर्श अनेक मंडळांनी घ्यावा की जी उभरती पिढी आहे की ज्यांच्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहे, ती इथं फाऊल झालेला, आधीच फाऊल झालेला आहे, त्यामुळे गडी काही बाद मिळणार नाहीये. दिलाय पोलवरती खो देण्याचा आणि हो फसवा खो ज्याला म्हणतात, पोलवरती खो देतोय असं दाखवलं पण खो न देता सरळ गडी मारण्याचा प्रयत्न, पण सुरेख बचाव आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतो. आक्रमण आणि बचाव यांचं द्वंद्व आपल्याला पाहायला मिळतंय. आक्रमण करणारे खेळाडू आहेत, आक्रमण करून जास्तीत जास्त गुण आपल्या संघासाठी घेण्याचा प्रयत्न होतो, तर बचाव करणारे खेळाडू आहेत की एक खो खोमध्ये तीन सहा नऊ पडलं हे कौशल्य असतं. खो खोमध्ये स्टॅमिना महत्वाचा असतो. खो खो हा खेळ असा आहे की आपलं स्पीड शंभरच्या स्पीडला असतं. ज्यावेळेला आपण आक्रमण करतो ज्या वेळेला आपण आक्रमण करतो त्यावेळेला आपलं स्पीड हे शंभरच्या स्पीडला असतं आणि ते आपल्याला खो देताना झिरो मध्ये आणायचं असतं. की ठरलेल्या कोणत्याही प्रकारचा फाऊल न करता खो देणं गरजेचं असतं. किंवा पंचाची डबल विसल वाजली की या डबल विसलला आपला जो रनअप आहे तो ताबडतोब झिरोवरती आणून आपला फाऊल पूर्ण करणं हे खो खोतलं खरं तंत्र आहे. पुन्हा एकदा मला वाटतं तिसऱ्या फळीतला एक गडी बाद झालेला आहे. एक चांगलं आक्रमण आपल्याला पाहायला मिळत आहे. लांजा हायस्कूल लांजाकडून आपल्याला सुरेख आक्रमण पाहायला मिळत आहे. बचाव करताना फक्त दोनच गुण लांजा संघाने दिलेले होते, पण आक्रमण करताना मात्र आठ गडी बाद केलेले आहेत. हा पुन्हा एकदा फाऊल होतोय खो देताना आणि वेळ संपलेली आहे. वेळ संपलेली आहे, मध्यंतर झालेला आहे. आज आपल्याला या ठिकाणी कबड्डी असो किंवा खो खो असो, या जिल्ह्यामध्ये नामवंत खेळाडू ज्यांनी घडवले, ते उत्कृष्ट कोच, उत्कृष्ट पंच, मग कबड्डी असेल किंवा खो खो असेल, वासूरकर सर यांचं नाव आदराने या महाराष्ट्रामध्ये घेतलं जातं. आणि असं एक व्यक्तिमत्व आज या स्पर्धेमुळे आपल्याला पाहण्याची एक सुवर्ण संधी, वासूरकरांसारखं एक आदर्श व्यक्तिमत्व पाहण्याची एक चांगली संधी आपल्याला या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. जोरदार अपील केलेला आहे आणि अपील उचलून धरलेला आहे. पहिला धक्का बसतोय तो लांजा हायस्कूलला. पुन्हा एकदा पोल मारण्याचा प्रयत्न, यश मिळत नाहीये, पण सुरेख बचाव आहे पोलावरती. पोल सोडणं हे कौशल्य असतं, पोल मारणं जसं कौशल्य आहे तसं पोलावरती सुरेख बचाव करणं हे पण कौशल्य असतं. की पोल किती अंतरावरून आपण धरला पाहिजे जेणेकरून त्याचा हात आपल्यापर्यंत येणार नाही, याची काळजी घेणं गरजेचं. प्रयत्न चाललेले आहे, यश मिळत नाही. सुरेख बचाव आहे, स्वतःचा बचाव. खो खो म्हटलं की पूर्वीच्या काळी, जुन्या काळी शिकार करणं हे एक माणसाचा उपजत गुणधर्म होता. कालांतराने त्याच्यामध्ये बदल घडत गेला की रानं काढली जायची, शिकारी केल्या जायच्या. आता शिकारी फक्त कथेमधूनच आपल्याला पाहायला मिळतात, नवीन पिढीला या गोष्टी काही पाहायला मिळत नाही. मग पारद करणं असेल आणि त्याच्यातूनच हा खो खोचा उदय झालेला की शिकार आणि शिकारी यांच्यामधलं जे द्वंद्व आहे ते द्वंद्व आपल्याला या खेळाच्या माध्यमातून पाहायला मिळतं. की एक निष्णात नजर, उत्कृष्ट चापल्य, स्वतःचा सुरेख बचाव आणि तितकंच धारदार आक्रमण आपल्याला पाहायला मिळतं. पुन्हा एकदा फॉल झालेला आहे.
फाऊल दुरुस्त करणं गरजेचं आहे. तो दुरुस्त करून पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात होते. एक पहिलाच अनुभव आहे या मुलांचा. चौदा वर्ष वयोगटातील मुलं आहेत आणि त्यामुळे पहिल्यांदाच विद्युत झोतात खेळण्याची एक सुवर्ण संधी त्यांना प्राप्त झालेली आहे. की जे भाग्य भल्या भल्यांना मिळत नाही ते या छोट्या मुलांना, कदाचित चौदाचे असतील, कोण बाराचे असतील, अकराचे असतील, या मुलांना या ठिकाणी पाहायला मिळेल. पाठलाग सुरू झालाय, पण सुरेख बचाव आहे, सुरेख. ज्या वेळेला स्वतःचा बचाव करत असतो त्यावेळेला खेळाडू पुढे धावत असतो, त्याची नजर मात्र मागे असते, नजर मागे असते आणि ती नजर सुद्धा महत्वाची असते. स्वतःचा स्टॅमिना राखून खेळावा लागतं. पुन्हा एकदा फाऊल झालेला आहे. स्टॅमिना राखणं गरजेचं असतं, नुसतं पळणं म्हणजे खो खो नव्हे. आणि दुसरा धक्का बसतोय लांजा संघाला. पुन्हा एकदा सुरेख खो आहे, तितका चांगला खो आहे, पण त्याचा त्याचा फायदा मात्र त्या आक्रमकाला करता आलेला नाहीये, गतिमान आक्रमकाला करता आलेला नाही. सुंदररित्या स्वतःचा बचाव केला जातोय. पुन्हा एकदा फाऊल होतोय. आता फाऊल असल्यामुळे त्याला मागे जावं लागणार आहे आणि त्यामुळे थोडीशी विश्रांती मिळणार आहे. खो खो मध्ये ज्या वेळेला फाऊल होतो त्यावेळेला उलट्या दिशेला खो द्यावा लागतो, त्यावेळेच्या वेळेला तो फाऊल दुरुस्त होतो. तोपर्यंत जो बचाव करणारा बचावपटू आहे तो मात्र विरुद्ध बाजूला जाऊन एक क्षणभराची विश्रांती घेऊन ताजा तवाना होऊ शकतो. असं एक खो खोचं द्वंद्व आपल्याला पाहायला मिळते. पुन्हा एकदा अपील केलेला आहे आणि अपील पंचांनी उचललेला आहे आणि तिसरा धक्का, तीन गडी बाद झालेले आहेत. दुसरी फळी मैदानात आलेली आहे. धाय मारण्याचा छोटासा खेळाडू आहे, पण धाय मारणे गडी बाद करण्याचा प्रयत्न आहे. स्वतःच सारं कौशल्य पणाला लावतोय, स्वतःला झोकून देतोय. पुन्हा एकदा फाऊलचा इशारा येतोय. फाऊल दुरुस्त करून खेळाडू गतिमान आक्रमक, आग बसलेले आक्रमक, ज्याच्यावरती आक्रमणाची धुरा येते तो गतिमान आक्रमक, हा सुरेख आहे. पण दिशा बदलली आणि त्यामुळे पुन्हा एकदा उलटा खो, पाठीमागे खो देणं गरजेचं आहे. डबल सिटीवरती लक्ष ठेवणं गरजेचं आहे. डबल सिटी आहे आणि तो फाऊल दुरुस्त करणं गरजेचं आहे, याची जाणीव खेळाडूंना असणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा खो मिळतोय. आपल्या संगमेश्वर तालुक्याचा विचार केला तर अनेक खेळाडू, त्याच्यात म्हणजे जो शुभारंभ आहे तो समीर कापदोले, त्याच्यानंतर निवळू गावामध्ये काही वेळाला खो खोचं प्राबल्य होतं, त्याच्यानंतर वांजोळ्यामध्ये खो खोचं प्राबल्य होतं, काही वेळेला साखरपा असेल किंवा आपला सोनवणे परिसर सुद्धा एकेकाळी खो खोची दादागिरी होती. आजही म्हणजे.